आम्ही आलोय जिथं हनुमानाचं जन्मस्थान आहे, म्हणजे anjeneri हिल्स, anjeneri हिल्सला. तर आणि इथं थांबलोय आता, एक स्टॉप घेतलाय आणि हवा कमी झाली गाडीची, त्याच्यामुळे थांबलोय.
स्कॅम झाला गाडीची हवा गेली.
आणि इथं जिथं थांबलोय ना आम्ही, असा भारी व्ह्यू आहे. ऑफ रोडिंग करत करत आलोय, माहित तर नव्हतं.
थांबा थांबा, त्याला सांगितलं होतं की त्या पंक्चर काढून घे गाडीची, तिथं हवा जाते. 3 वेळा हवा भरली गाडी, तेव्हा नालायक माणूस ऐकत नाही.
कसं सिस्टम लोडेड असल्यावर काय टेन्शन नाही. पंक्चरचा विषय असा तिला आता आपल्या आमच्या घरी गेल्यावर बघावं लागेल, कारण कसा विषय तिकडे टाइम जातो जास्त. आणि मी जिथं थांबलोय तिथं मागं बघू शकतो व्ह्यू कसा हार्ड विषय. कारण आमचा प्लॅन आधी उज्जैनला ठरला होता, पण उज्जैनला जाऊन असा व्ह्यू नसता भेटला. काय म्हणणं आहे, उज्जैनला असा व्ह्यू भेटला असता का?
नाश्ता नाश्ता भेटला.
काय म्हणणं आहे, व्ह्यू कसा आहे ह्यो?
आणि आता पुढे तर अजून वेगळे वेगळे बघायला भेटणार.
अरे व्ह्यू कसा आहे, अरे
आता अंजनी चढायचा आहे. व्ह्यू एक नंबर आहे, डोळ्यांचा स्वर्ग आहे ह्यो.
डोळ्यांचा स्वर्ग, <laughs> डोळ्यांचा स्वर्ग काय करणार नाही. व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी, थांबा आता.
त्याच्यापेक्षा पण चांगलं.
आता आम्ही ना रेनकोट घेतल्यात, पाऊस येते म्हणून. काल आम्ही भिजलेलो लय, चिंब भिजलेले, रूप सजलेले झालता विषय.
लय बेकार भिजलोय. गाडीत कपडे अजून ओले तशीच पडल्यात.
गाडीत कपडे बघा अजून ओललेत, असा हार्ड विषय झालाय सगळा. आणि रेनकोट आता आम्ही घेतल्यात, तर बघतो रेनकोटची क्वालिटी कशी, क्वांटिटी आणि क्वालिटी कशी, यावाच लागतंय बघा.
क्वांटिटी आहे ओके.
चला
यायला तर लागतेच इकडं ओके. म्हणजे आता पाऊस बी यायला लागलाय, आता पाऊस पण यायला लागलाय आणि त्यात आता वर चढणार आहे ओके मध्ये रेनकोट घालून.
आता थांब ना ए. पाऊस आलाय आता, आलायच आहे ऑन the way.
आणि असा रेनकोट आहे ओके मध्ये, आता ह्यो घालणार आणि वर चढणार.
A top notch रेनकोट, रेनकोट लय टॉप नॉच आहे, काय विषय नाही. किती रुपयाला घेतलाय?
ओके, काय विषय नाही.
70 रुपये, 80 रुपये.
70 रुपये, 80 रुपये हार्ड विषय.
हा हार्ड विषय घ्या, चला पुढून. आणि विषय कसा आहे माहिती का, इथं चाललंय ना अख्खे बघा क्लाउड्स आहेत अख्खे, बघा सगळे धुको धुको क्लाउड्स, अख्खे क्लाउड्स चालले ते. आणि इथं पाऊस पण चालू आहे एकदम बारीक बारीक, आणि पुढं काय दिसत पण नाही. आणि पण व्ह्यू तर लय भारी आहे. चाललोय आणि गाडी चालवायला तर असला जन्नत फील येतोय ना, लय भारी, एक नंबर. पाऊस चाललाय आणि पुढं असला खतरनाक व्ह्यू आहे आणि मस्त मध्ये गाडी ड्रायव्हिंग चालली, गाडी एक नंबर ओके. आणि इथं बघा हे काम चाललंय याचं काय, आता फिरायला आलोय पण कामच चाललंय, पण चलो ते असू द्या, काय विषय नाही, ते पण महत्वाचं काम आहे. तर चला
लय गरम झालं.
A few moments later.
ते आता हे तयार झाल्यात, सज्ज झाल्यात वर जायला. इथं महाग बघू शकता, वर
वर वर भरपूर पाऊस आहे, त्यामुळे घालावं लागतंय, घालावं लागतंय, यावं लागतंय, नाही तर भिजतंय.
घालावं लागतंय ना, यावं लागतंय का नाही?
अबे साले.
जादू धूप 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 कुठे?
धूप के बिना जादू चालू नहीं होता.
धूप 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 धूप.
धूप धूप धूप.
ओके ओ.
ये हमारा जादू बिना धूप के भी चल जाता है. इथं बघू थांब.
तर या ठिकाणी एकट्याने एकट्याचा विषय, एकट्याचा विषय बघा इकडे बघा, एकट्याने खाल्ली एकट्याने. तुम्हाला दिलं का रे?
आणि त्याच अर्धवट ठेवलंय.
तुम्हाला दिलं का? तुला दिला का?
आम्हाला दिलं नाही पण अर्धवट ठेवलंय चहा पण त्याने.
माजला होय रे, माजला का? मग पुरी सोबत फोनवर बोलतो का वहिनी सोबत?
येस ब्रो, हा आणली, हा आणली.
बर ठीक आहे ठीक आहे. तर आता आम्ही इथं थांबले नाश्ता करायला चढायच्या आधी. आणि ते एक भाऊ एक कार्यकर्ता छोटा पोहे बनवते.
मग आम्हाला नाही भेटली, तुला भेटले.
कसं काय भाऊ इथं वातावरण चांगलं आहे ना?
चांगलं आहे. हा, हे चालतं.
तू कधीपासून बनवते पोहे?
मी
सातवी आठवी पासून. मग आता किती आहे? दहावीला येऊ. अरे दहावीला आहे. हाड विषय हँगच झालोय मी तर. आता आता ऑन the way कुठं? तसलं काय, तसलं काय?
पोट भरलं आता. anjeneri parvat.
anjeneri parvat.
पोट भरलं आता मस्त.
आता हाय सगळे. आता विषय काय झालाय, सगळा विषय झालाय, सगळे झाले धूप. मी पण झाले धूप आणि हे पण झाले धूप.
जादू.
जादू. तर आता आम्ही चढायला सुरुवात केली आणि रेनकोट आधीच प्रिकॉशन घेतली. काल लय लय अपघात झाली, लय प्रमाणाच्या पेक्षा.
लय अपघात म्हणजे आता प्रमाणापेक्षा पण बाहेर अपघात झाली आमची, ती फक्त आम्हालाच माहिती काय झाले.
काय झालं?
काय झाले ते आता आमच्या आम्हालाच माहिती. तू नव्हतास का काल?
काय झालं सांग.
तू सांगू नकोस काय झाले, तू काय काय केले ना काल, हे फक्त आपल्यालाच 5 जणांना माहिती आहे.
सात बघा बघा बघा, इकडे तो जायला लागला इकडे.
फक्त आपल्यालाच 5 जणांना माहिती तू काल काय केले, त्यांना सांगून उपयोग नाही आणि सांगण्यासारखं पण नाही ते.
का व्ह्युअर्सला तर माहितच नाही, आबरू जाईन तुझी डायरेक्ट, आबरूचं खोबरं होईल. मग तुला बघायचंय का? मी चप्पल, ए चप्पलचं काय
बघ.
शॉर्टकट आहे, थोडा थोडा शॉर्टकट आहे. हेच आता आम्ही बघा इकडे पुढे व्ह्यू बघा कसा आहे व्ह्यू पुढं, धबधबा हाड विषय डायरेक्ट.
हा, इथूनच जावा.
कुठून? अरे इथनं चालला, इथनं चालला पुढं आहे. पुढं बंद आहे का? हा इथं डायरेक्ट खाली दरी आहे आणि आम्ही इकडून चाललो इकडून. काय विषय, पलीकडे पायऱ्या, पायऱ्यांना पाय दुखतात. आणि इथून असा शॉर्टकट आहे इथून वर असा. तर आता आम्ही चाललोय आणि इथं सीता ही किती विषय झाला डायरेक्ट. आणि इथं माकडं बघा, बजरंग बली की जय.
इकडं मौसम मस्त ना.
तिकडं पण येतो वर. मोसम नसताना गर्लफ्रेंड नसताना काय विषय आलोय ऑन the way ते म्हणजे पूर्ण आलो पण नाही. मागं व्ह्यू बघा कसा आहे. आणि बघा पुढं पुढं वर गेलाय आणि व्ह्यू बघा फक्त मागं असा व्ह्यू आहे ओव्हरऑल. बघा कसं वाटतंय,
एक नंबर.
पैसे वसूल. <laughs> चिता के रे बघा चाललंय आम्ही. आणि खाली बघा पाणी कसे. हा डायरेक्ट हाड विषय इकडे, इकडे धबधबा बघा डायरेक्ट. आणि इकडे डॉगेश आला, डॉगेश डॉगेश तर पळून चालला. कोकण कड्यासारखा फील येते बघा इकडं. फील बघा फक्त, फील फील कसा आहे, हाड विषय डायरेक्ट. आणि आता चांगलं वाटतंय की एवढं कष्ट करून वर यायला. धुकं आहे अख्खं वर बघा तुम्ही, बघा धुकंच आहे सगळं.
अख्खं धुकं आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ,
हा हो का धुकं बघा, हो का, अख्खं धुकं आमच्या जवळ चाललंय.
ढगात आहेत आम्ही, ढगात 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 ढगात.
ढगात आहे, ढगात. ओरिजिनल ढग ढग बोलते ढग, हा डायरेक्ट ढगात.
बोलते सबको.
दमाने दमाने
दमाने.
अख्खं धुकं आले बघा, अख्खं धुकं. काय बोलायचंच काम नाही. इथं बघा झाड झाड बघा आलो इकडं जवळ तर आलो इथं. अख्खं वारं वारं आहे. मला माहिती का नाही माईक क्लिअर येतोय का नाही, व्हिडिओ येते का नाही मला माहित नाही. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय नाही इथे. माउंटन ड्यू विषय झालाय. अख्खा वर बघा तुम्ही, अख्खं धुकं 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 आहे. आणि चप्पल त्याच्यात आम्ही घालून आले असल्या भंगरी. आणि आता आम्ही चाललोय. मला माहिती व्हिडिओचा आवाज येतोय का नाही माहित नाही, पण तिकडे सगळं अख्खं वातावरण तुम्हाला दाखवलं एकदा. सगळं धुकं गेलंय आणि परत येतंय, म्हणजे गेलं नाही ऍक्च्युअल. बघा बघा फॉर्मेशन चाललंय तिकडून परत एका एका सेकंदात गेलंय आणि बघा परत येतंय अख्खं, परत येतंय परत जातंय.
10 सेकंदात तुझं काय चाललंय?
अख्खा वारा वारा चालला इकडं.
वारा तरी काय आमचा भाऊ थोडा तिरका होतोय.
कमजोर आहे कमजोर.
हा धरून चाललंय जरा, काय विषय
हा हार्ड विषय, काय विषय नाहीये. Just for you guys, just subscribe, सबर कराय सबर कराय, जस्ट सबर कराय and share just and thank you.
सबर करायचं.
मागे माझ्याकडे यायलाच लागते. गॉड फॉर्मेशन बघा, इकडे बघायचं, वारं बघा वारं.
वारं कसं
अख्खा मोठी मोठी माणसं सुद्धा अशी कॉल मारतात डायरेक्ट. आता आधी आमचा एक क्विंटलचा माणूस आहे, एक क्विंटलचा माणूस आहे तरी व्हायबल होते. आमच्यासारख्या तर विषयच येत नाही. पण नजारा तिकडे लय भारी हो, इकडं तिकडे लय भारी.
जे आम्हाला डोळ्यांनी दिसतंय ना ते तुम्हाला दिसत नाही.
आता विषय कसा आहे माहिती का, आम्हाला जे डोळ्या दिसते ना त्याच्या फक्त 50% कमी तुम्हाला दिसते. ते खरं नेत्र सुख आहे ना, ते खरं सुखच आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते दिसतंय मंदिर दिसतं का ते बघ.
आणि बघा इकडं मंदिर आहे आणि इकडं क्लाउड फॉर्मेशन चालले बघा.
अण्णा ते नाही का वरती?
अख्खं ढग म्हणता धुकं म्हणताय ते इकडून चालले बघा. अख्खा हाड विषय झालाय सगळा. आलो इथं सध्या वातावरण वगैरे आता वारं शांत झाले. काय विषय वाऱ्याचा जास्त हा, म्हणजे आम्ही जिथं आलोय ना इथं काय वारं लागा नाही आम्हाला.
वारं शांत नाही झालं आपण आता जर आपल्याकडून हे आलो वारं तेवढं
आणि असं अंगाला असं ढग घासून जाते, पण आता ते कॅमेऱ्यात काय दिसत नाही.
जन्नत जन्नत
जन्नत म्हणजे ना सगळे पुढे क्लाउड्सच आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काय नाहीये.
जन्नत तर म्हणजे
आणि 50-60 हजार रुपये देऊन सुद्धा खर्च करून तुम्ही असं अनुभवू शकत नाही.
डोंगरात आलो.
सिरियस विषय. डोंगरात यायलाच लागते, नाद करते काय यायलाच लागते. हॉटेल तिरंगा त्याचा डायलॉग आपण चालतोय, पण नाद करते काय असा व्ह्यू आहे इथं, काय विषय नाही.
आता का आम्ही अशा ठिकाणी बसलो इथं. व्ह्यू बघा तुम्ही फक्त पुढं कसं वातावरण आहे आमच्या. अख्खे ढग चालले तिकडून पण आणि वर पण आहे मागं. पण आता एक जस्ट 5 मिनिटाचा एक साधा स्टॉप घेऊ. मंदिरात आलोय आणि मंदिरात चाललोय आता. चलो, रामाचं मंदिर आहे. नाही, रामाचं नाही. आम्ही आलोय वर आणि इथून थोड्याच अंतरावर राहिले आणि माग तळे एक हनुमान.
हनुमानाचा पाय, हनुमानाचा पाय,
काय म्हणला? हनुमानाचा पाय, हनुमानांचा पाय.
हनुमानांचा पाय.
मग तिथं पाणी साचले का?
हो.
अच्छा, मग असा विषय. पण आता विषय काय आहे, इथं धुकं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार तर नाहीये. आणि इकडे एक ग्रुप भेटलाय नाशिकचा, ते फोटोशूट चालले त्यांचं मस्त मध्ये. आता तुम्हाला दाखवतो नंतर व्ह्यू. कसा आहे व्ह्यू?
टॉप मग हा ना अजून.
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना, आद्याला, हा ना, आद्याला.
हा ना ना वन टिकताय हो यार.
हा ना, हा ना, हा ना, हा ना, हा ना. फाटू नको ए, फाटू नका, फाटू नका. काय वाटतंय? उज्जैन भारी काही भारी?
हे भारी बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, व्ह्यू.
त्या व्ह्यू दाखवा, व्ह्यू दाखवा. तुम्हाला आता इथं मोबाईल मध्ये व्हाईट दिसत असेल पांढरं डायरेक्ट, पण ही डायरेक्ट अख्खं ढग आहे, ढग. तर बघा आता आम्ही असे चाललो इकडून आणि इकडे बघा, इकडे अख्खी दरी आहे मागं. हे बघा मागं बघा विषय, तिकडून सगळा फ्लो आहे फॉगचा. हा डायरेक्ट हार्ड विषय डायरेक्ट. त्या रेनकोट वगैरे एकदम सगळं आणलेलं आहे. आणि आता फक्त जस्ट एक 100-150 पायऱ्या आम्ही जवळ राहिलोय फक्त वर जायला, जिथं हनुमानाचं जन्मस्थान होतं तिथं. आता तुम्हाला ते मेन दाखवायचं होतं जिथं हनुमानांचे पाय जिथं झालं, जिथं वन पडलेला, तिथं पण नेमकं पाणी आहे सगळं. पण ते फॉगमुळं काय दाखवू शकत नाही, कारण फॉग बघा किती अख्खा माग हार्ड विषय डायरेक्ट. कसा आहे हार्ड विषय खाली पलीकडे डायरेक्ट.
विचारून घेऊ आपण.
जय जय श्रीराम. हा चला आलोय बघा फायनल डेस्टिनेशनला, जिथं हनुमानाचं जन्मस्थान आहे तिथं आम्ही आलोय आता. आता असा काही व्ह्यू आहे इथं.
म्हणजे खाली चाललोय आणि खाली चाललोय आता सगळे मित्र कंपनी. आता जस्ट उतरायला लागलोय खाली. वर चढायला सोपं पण उतरायला अवघड आहे, कारण विषय कसं माहिती आहे का, तिथून खाली लय चिखल आहे सगळा असतो, पण घसरती चप्पल, कारण आम्ही चप्पल घालून आले, प्लॅन तर नव्हता तिकडचा, पण आता चालायचं आलोय, पण चप्पल लय घसरते, त्याच्यामुळं तिकडे जास्त आहे की खाली जायचं तिकडे जास्त. आणि हे पोरं आहेत बघा बसलेले, इकडे ग्रुप चाललाय ह्यांचा. असे व्ह्यू आहे इकडं. आता डायरेक्ट खाली गेला भेटू आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट ब्लॉग एंड करतो.